नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपल्या सर्वांचं समता मराठी नेटवर्क या चॅनलमध्ये स्वागत आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी अनुसूचित जाती आरक्षणाचे तात्काळ उपवर्गीकरण करण्यात यावे या मागणीच्या अनुषंगाने लोकस लोकस्वराज्य आंदोलन Maharashtra राज्य तालुका शाखा कंधारच्या वतीने शुक्रवार दिनांक न एकोणीस सप्टेंबर रोजी कंधार येथे जेल भरो आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सदरील मागणीचे निवेदन तहसीलदार कंधार यांच्या मार्फत मार्फत Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठविले. तसेच या कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनाने काही काळ ताब्यात घेऊन त्यांना सोडण्या सोडून देण्यात आले. लोकस्वराज्य आंदोलनाचे मराठवाडा संघटक तथा माजी उपसभापती पंडित देव कांबळे व राम देव कांबळे बोलताना काय म्हणाले ते पाहूया सविस्तर वर्तमान.
लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे आमच्या मागण्या या आहेत. लोकस्वराज्य आंदोलन गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आरक्षणाच्या या अनु जातीच्या उपवर्गीकरणाच्या याच्यासाठी लढा आज पंचवीस ते तीस वर्षापासून Maharashtra भर देत आहे. ह्यासाठी या आमच्या लोकस्वराज्य आंदोलनाचे नेते, लोकस्वराज्य आंदोलनाचे अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे सर यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही तीस वर्षापासून कंटिन्यू आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी आम्ही गेल्या तीस वर्षापासून कंटिन्यू लढा देत आहोत. आरक्षणाचं वर्गीकरण याच्यासाठी झालं पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणामध्ये ज्या काही आमच्या जातीचा समूहाचा वाटा आहे ते वाटा आम्हाला मिळाला पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्ट कोर्टानं जो निर्णय दिला निर्णय दिला त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं असं म्हणलंय की बाबा आरक्षणाचं वर्गीकरण करण्याच्या संबंधाने ज्या त्या राज्याच्या राज्य शासनानं आरक्षणाच्या वर्गी वर्गीकरणाचा निर्णय घ्यावा. त्यासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूर्ण एक वर्ष होऊन जरी गेलं तरी इथलं सरकार झोपीचं सोंग घेते. जे कारण की आमची जात कुठं रस्त्यावर आक्रमक पद्धतीने उतरत नाही म्हणून, आमची जात कुठल्या शासनाला वेठीस धरत नाही म्हणून ह्या सरकारनं आज जवळपास एक वर्षाचा कालावधी गेला तरी आणखी आमच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा बाजूचं राज्य आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक राज्य हे राज्य लोकसभा म्हणजे वर्गीकरणाच्या उपकरण उपकरण याच्या बाबतीमध्ये लागू करते. पण इथलं Maharashtra सरकार की आमच्या जातीचा समूहाचा अंत बघते की काय अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. ज्या जातीची जास्त लोकसंख्या, ज्या जातीचं जास्तीचं लोकां सरकार आक्रमकपणे उपद्रव देणारी जर जर जास्त कोणती जात असेल त्या जातीचं भेगीनं काम होते. उदाहरणामध्ये मागच्या याच्यामध्ये होऊन गेलं, आम्हाला त्यांच्या संदर्भात काही बोलायचं नाही, पण आमचा हक्क, आमचा न्याय, आमचा लढा या शासनाला आम्ही आजच्या तारखेमध्ये की बाबा जेल भरो म्हणून हे हे प्राथमिक आहे आमचं सगळं. आता ह्याच्या पुढे आम्हाला सुद्धा याच्या जास्तीच्या लोकसंख्येनं ह्या उपवर्गीकरणासाठी आक्रमकपणे रस्त्यावर लढायचं आहे. आणि हे एक आम्ही शासनाला इथल्या सरकारला जाणीव म्हणून जाणीवपूर्वक आज जरी आम्ही तीस चाळीस पन्नास शंभर जरी असलो, हे लक्षात आणून देण्यासाठी आज आम्ही आम्ही इथं jail bharo aandolan करीत आहोत. याच्या पुढचा आम्हाला लढा याच्यापेक्षा जास्त आक्रमक, याच्यापेक्षा जास्त जी कोणती किंमत मोजावी लागेल ती को ती किंमत आता ह्याच्या पुढे आमचा समाज मोजायला तयार आहे, हे आम्ही शासनाला सांगण्यासाठी म्हणून आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी jail bharo aandolan करीत आहोत. आणि ह्या माध्यमातून आमचं सरकारला एक निवेदन आहे, जे अनंत बहादर समिती आहे त्या समितीची मुदतवाढ कॅन्सल करावी आणि जे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पूर्वी आमचं आरक्षण लागू करावं, नाहीतर यापुढे इथल्या एकाही राज्यकर्त्याला आम्ही रोडवर फिरू देणार नाही. आम्ही याची गवाही देतो. याच्या पुढचं आंदोलन अति उग्र राहील हे आम्ही शासनाला सांगतो. याच्या तुमच्या या टीव्ही माध्यमातून एवढीच विनंती करतो, शासनानं होईल तेवढी विनंती, आमचं आरक्षणाचं वर्गीकरण करावं, आम्हाला न्याय द्यावा, हीच नम्र विनंती. जय Maharashtra.
मानव सर्व महामानवांना मी अभिवादन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेले अधिकार, स्वतः समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य व संधीची समानता यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत. आम्हाला संधीची समानता मिळावं यासाठीच आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आज या तगाईतला ज Maharashtra भर jail bharo aandolan करत आहेत. तरी आम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची संधीची समानता त्याच्यासाठी आमच्या जातीसाठी जाती वर्गीकरण झालंच पाहिजे, यासाठी आम्ही जीवाचे बलिदान करू. या यानंतर आम्ही त्याग आणि आत्महत्येचाही प्रयत्न करण्यास तयार आहोत. याच्यासाठी आमच्या सरकारनं विचार करून आम्हाला वर्गीकरण झालंच पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करावं ही आम ही नम्र विनंती. जय भीम, जय भारत, जय Maharashtra, जय लोजी.
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरक्षणाची A B C D झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. लोक स्वराज्य आंदोलनाचा.